जी बालन यांना मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो.
आज या नॅशनल स्पोर्ट्स डेच्या भव्य नागरिक सत्कार समारंभामध्ये मंचावर उपस्थित ज्यांनी फक्त देशाचं नाव मोठं नाही केलं पण महाराष्ट्राचं नाव मोठं केलं आणि त्याची जेव्हा कोल्हापूरमध्ये एंट्री झाली तेव्हा हत्तीवर बसून पण त्यांनी त्या जल्लोषात सहभाग झाला. तसे आपले स्वप्नील, सर्व खेळाडू, प्रवीण असेल, सर्वेश असेल, आदिती असेल आणि ज्यांनी हे कार्यक्रम आयोजक केला ते प्रवीणजी जाधव आणि माझे मित्र दादांनी आता सांगितलं होतं की विनायकरावांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक कार्य त्यांनी केलं आहे. शैक्षणिक असेल, क्रीडा असेल, म्युझिक असेल. मला वाटतं इंडियन आयडलनंतर कुठली असं लाईव्ह सिलेक्शनचा कार्यक्रम कुठला असेल तर ते तेव्हा विनायकरावांनी ऑर्गनाईज केला होता, ते पुणा आयडल होती. तर तसं आणि त्यांची जी लेगसी आहे किंवा वारसा आहे त्याला पूर्णपणेनी पूर्ण पुरे पुढे घ्यायचं काम माझे मित्र Sunny Nimhan, उपस्थित विद्यार्थी बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र, आनंद ह्या गोष्टीचा आहे की क्रिकेट आपल्याकडे हे खेळ नाही, हे क्रिकेट म्हणजे एक धर्म झाला आहे आपल्याकडे, एक रिलिजन झाली आहे. प्रत्येक पालकाला वाटतं की त्याचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, मुलगा असेल तर त्यांनी सचिन तेंडुलकर व्हावं, विराट कोहली व्हावं, एम एस धोनी व्हावं, मुलगी असेल तर तिने मिथिला राज व्हावं, स्मृ स्मृती मंधाना व्हावं. पण जेव्हा क्रिकेटला एवढं प्राधान्य देत असताना इतर जे खेळ आहेत आपले, जे OLYMPIC स्पोर्ट्स असतील किंवा नॉन क्रिकेटिंग स्पोर्ट्स असतील, हे कुठेतरी हळूहळू त्याला साईडलाईन करण्याचं कार्य सुरू होतं. पण दोन हजार चौदा नंतर जेव्हा पंतप्रधान मोदीजींची सरकार आली, त्याच्यानंतर जे अनेक वर्ष आपण पाहिलं की जेव्हा आपले खेळाडू कॉमनवेल्थ असेल, एशियन गेम्स असतील किंवा ऑलिम्पिक्स असतील, मेडलची जी आशा होती ती खूप कमी होती. पण मला वाटतं की दोन हजार चौदा नंतर कॅ कॉमनवेल्थ असेल, एशियन गेम असेल किंवा ऑलिम्पिक्स असेल, तर मे मेडलची जी आशा आहे ती वाढली. कारण त्याच्यासाठी दोन कारणं आहेत. एक नक्कीच गव्हर्मेंटची जी सपोर्ट असतील किंवा स्पोर्ट्स अथॉरिटी इंडियाची जी सपोर्ट असतील ह्या खेळाडूंसाठी. दुसरं कारण दुसरं कारण असं आहे की स्वतः खेळाडू असतील, आणि तिसरं कारण असेल की आमच्यासारखे जे कॉर्पोरेट्स असतील जे खेळाडूंना स्पॉन्सर करतात किंवा सपोर्ट करतात, त्या कारणामुळे मला वाटतं की आज हे सगळे खेळाडू इथे बसलेत. आता स्वप्नीलला तर आता त्यांचे गुरुच आहेत तिथे, तर त्यांनाच विचार ताईंना की स्वप्नीलला तर खूपच ऑफर्स ओपन असतील की ह्याची स्पॉन्सरशिप किंवा त्याची स्पॉन्सरशिपसाठी, पण जे इतर खेळाडू असतील, प्रवीण असेल, सर्वेश असेल, आदित्य असेल, त्यांना पूर्ण ऑफर आमची ओपन आहे पुनीत बालन ग्रुपची, की तुम्हाला पुढच्या कारकिर्दीला जसं आज आमच्याकडे साठ खेळाडू आहेत ज्यांना आम्ही एक्सक्लुझिव्ह स्पॉन्सर करतो. आज अनेक नॉन क्रिकेटिंग किंवा ओ ऑलिम्पिक स्पोर्ट्स जे असतील त्याच्यात जे फ्रँचाईज बेस्ड लीग्स असतात त्याच्यात आपली टीम्स आहेत, तर तुम्हाला पूर्ण ओपन ऑफर आहे की तुम्हाला उद्या पुनीत बालन ग्रुपमध्ये एक्सक्लुझिव्ह यायचं असेल तर शंभर टक्के आम्ही तुम्हाला घेऊ आणि तुम्हाला साईन करू. स्वप्नीला पण आहे, पण आता स्वप्नीलचं मला माहिती नाही, ब्रॉन्झ मेडल भेटल्यानंतर जरा त्याच्या डोक्यात हवा नाही जाईल, पण त्याच्याकडे लोक येणारे खूप हवेने येतील असं आहे ते. सनीने हे कार्यक्रम आयोजक केला, मला वाटतं की दोन तीन दिवस अगोदर त्यांनी मला व्हॉट्सॲपवर पाठवला आणि काल त्यांनी फोन करून सांगितलं की उद्या दादा यायचं आहे. नक्कीच मी त्याला होकार दिला, कारण आज बहुतेक क्रीडासाठी कोणी काही करत नाही आणि सनीसारखे असतील, माझ्यासारखे असतील आणि इथे ज्येष्ठ जे पत्रकार असतील किंवा जे खेळाडू असतील, हे जेव्हा फोर्स एकत्र येते तर त्या फोर्सनी एक पॉझिटिव्ह मुवमेंट सुरू होऊ शकते. मी एवढंच सांगेल की असे कार्यक्रम खूप कमी आम्ही पाहिलेत आणि जसं आठवण आहे मला की आमचीच एक ॲथलीट होती टेनिसमध्ये, एशियन गेम्समध्ये मिक्स डबलमध्ये तिने सुवर्णपदक रोहनसोबत जिंकला होता. तिचं नाव आहे ऋतुजा भोसले टेनिसमध्ये. चंद्रकांत दादा गेले आता, पण दादांना मी सांगेल, जेव्हा फोन पण करून सांगेल की जेव्हा ती जिंकून आली तर आपल्याच राज्य सरकारने तिच्यासाठी काही केलं नाही, ना तिचा सत्कार केला ना तिला प्राईज मनी अनाऊन्स केला. पण नंतर जेव्हा आम्ही त्यांना सांगितलं तर त्यांनी काही ना काहीतरी सहकार्य केलं. तर मला वाटतं की आपल्या, कारण जसं दादा म्हणले की माझी पॉलिटिकल ॲम्बिशन कोणाला समजत नाही की मी जाणार का नाही, तर पण सनीचं पॉलिटिकल ॲम्बिशन तर सगळ्यांना माहिती आहे. तर सनीच्या मार्फत, कारण तो भाजपात आहे आज, तर सनीच्या मार्फत मी हेच निरोप देईल की दुसरे जे स्टेट्स असतात, आज हरियाणाचं उदाहरण आपण घेतला तर हरियाणात कुठलाही खेळाडू ब्रॉन्झ मेडल जिंकला तर त्याला एक कोटी रुपये प्लस जॉब देतात. ते गोल्डला, अच्छा ब्रॉन्झला चार एक वाढवलं आहे का, आणि मग गोल्डला अच्छा सहा चार दोन, अच्छा आता त्यांनी वाढवलं आहे बघा. गोल्ड मेडल असेल तर सहा कोटी, ब्रॉन्झ मेडल असेल तर दोन कोटी, चार कोटी. सिल्वरला किती आहे?
चार आणि दोन याला ब्रॉन्झला.
अरे दोन ब्रॉन्झ ना, हां तर तेच म्हणलं, दोन ब्रॉन्झला, चार सिल्वरला आणि गोल्डला सहा कोटी प्लस जॉब. तर मला वाटतं की महाराष्ट्रात अनेक खेळाडू आहेत ज्यांच्याकडे टॅलेंट आहेत. थोडी अशी योजना तुम्ही जाहीर केली, कारण काय काही महिन्यात इलेक्शन पण आहे, हां दोन तीन महिन्यात विधानसभा लागेल, तर तुम्ही असे केले तर आमच्यासारखे जे खेळाडूंना सपोर्ट करतात त्यांना प्रोत्साहन होईल आणि मग ते आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. तर तर सनी, तू तुझ्यामार्फत हे कार्य कर असं मला वाटतं. आणि नक्कीच जसं मी म्हणलं आज ओपन ऑफर आहे, आम्ही ह्या खेळाडूंना ओपन ऑफर करू. पण आमच्या माझ्या आईने एक शिकवलं होतं की एक रुपये कमवलं तर तीस रुपये तू स्वतःचा सरकारला भर, चाळीस टक्के त्याच्यातले तुझ्यासाठी खूप असेल एक लक्झरी लाईफ जगण्यासाठी, आणि त्याच्यानंतर राहिलेले तीस टक्के हे समाजात परतफेड कर. तर आज तेच परतफेड करतोय आम्ही, आणि त्याच परतफेडमधनं आज प्रवीण, सर्वेश, आदिती आणि हे इतर खेळाडूंना आमच्या ग्रुपकडनं आम्ही पाच लाख अनाऊन्स करतो आणि स्वप्नीलसाठी अकरा लाख रुपये करतो आम्ही. आणि फक्त एवढाच अट आहे की हे सगळं आम्ही त्यांना सत्कार करणार, येणारा गणेश उत्सवात त्यांना श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीच्या इथे दर्शनाला यायला लागेल, मगच त्यांचा हे सत्कार होईल, असं सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
म्हणजे कोच सुद्धा लक्षात घ्या, कोच कोचला सुद्धा तुम्ही सन्मान केला.
हो ना, त्यांचे कोच. अरे आता ताईशिवाय तर तो येणारच नाही. तर आता मला वशिला ताईलाच लावायला लागला.
PUNIT BALAN यांनी सांगितलंय की श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती उत्सवामध्ये आपल्या गुरूंना घेऊन दर्शनाला यावं.
अहो गुरूंशिवाय ते येणारच नाही.
येणार नाहीत, बरोबर.
वशिला लावायला गेलं मला तिकडे.
दीपालीताई देशपांडे ज्या स्वतः शिवछत्रपती आणि अर्जुन पुरस्कार या पुरस्कारांनी सन्मानित आहेत आणि हां, पुनीतदादांनी सांगितलंय की या सगळ्या खेळाडूंनी आपापल्या गुरूंना घेऊन यावं आणि गुरूंची जी रक्कम आहे ती मांडवातच ते जाहीर करतील.
मिलिंद, सगळे गुरूंना पण घेऊन या म्हणा. आणि याची जबाबदारी.
करेक्ट. आणि सनीदादांनी घेऊन यायचं आहे. मी दीपालीताईंना आमंत्रित करतो, त्यांनी अनो.